मेरे karan arjun आएंगे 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 मेरे karan arjun, अशी ओरडायची तिची आई. त्या दुर्जन सिंगनं karan arjunला मारून टाकलं होतं. मग ह्याच त्या खाणीमध्ये ती खडी फोडायची आणि त्या म्हातारा बितारा त्या गोड्या गाडी बैलगाडीतून ते कंदत असं रेडं बिडं त्यात त्यांच्या टायलीत टाकून गोडं ते खडी मशीन खडी काय काय ओढत न्यायची वर एकायची. ती दुर्जन सिंगच्या खाणीत कामाला होती आणि इथनं अशी वरनं माळ फेकली आणि ती दुर्जन सिंगच्या अंगावर जाऊन पडली. त्यानं त्याची माळ तुडवली. असं समजा इथं शुटींग केलेलं. मेरे karan arjun आएंगे आएंगे करायची. शेवटी 10 वर्षानं karan arjunने डबल जन्म घेतला आणि आली आणि तिचा ती बदला पूर्ण केला. तीच ही ती खाडीची जागा आहे, बघू शकता. तिथं ती समजा शुटींग केलं. आज आपल्याला ती एका जाग्यात ती जागा गावली होती, म्हणून म्हटलं आपल्या सोशल मीडिया फॅमिलीला दाखवावी की म्हणायची मेरे karan arjun आएंगे आएंगे. शेवटी तिचा इंतकाम पूर्ण झाला आणि ती मूवी तिथंच संपली. झालं, बघू शकता असं लोकेशन आहे ती.